शुक्रवारचा आजचा दिवस क्रिकेट प्रेमींच्या दृष्टीने खूपच वेगळा ठरलेला आहे. त्याचं कारण एकीकडे इंग्लंडनी धावांचा पाऊस नाही, चेरापुंजीचा पाऊस पाडला असं म्हणावं लागेल. 498 रन्स कोण करतो हो वन डे क्रिकेटमध्ये? मान्य आहे, समोरचा संघ नेदरलँड्सचा होता, त्या मानाने साधा होता, तरी पण 3 जणांनी सेंचुरी करायची आणि तो बटलर IPLचा फॉर्म जणू काही बॅगेमध्ये भरून घेऊन तो इंग्लंडला आलेला आहे. 160 का 62 रन्स त्यांनी केल्या, मलाननी सेंचुरी केली, अजून एका प्लेयरनी सेंचुरी केली आणि 498 रन्स या इंग्लंडने करून दाखवलेल्या, जे परत एक world record झालेला आहे. 400 धावांचा टप्पा हा वन डे क्रिकेटमध्ये ओलांडला गेलेला आहे. आपण साऊथ आफ्रिका विरुद्ध ऑस्ट्रेलियाची मॅच कधीच विसरू शकत नाही, जेव्हा वॉन्डरर्सला साऊथ आफ्रिकन टीमनी ऑस्ट्रेलियन टीम विरुद्ध 400 धावांच्या पुढचा धावफलक चेस करून सामना जिंकून दाखवलेला होता. त्यामुळे नेदरलँड्सचं थोडंसं वाईट वाटलं की पहिली बॉलिंग त्यांना करायला लागली आणि नंतर इंग्लंडनी त्यांचा राग काढला. परंतु हे मॉडर्न डे क्रिकेट आहे की कोणीच आता शॉट मेकिंगच्या बाबतीत घाबरतच नाही, थांबतच नाही. तो लियाम लिव्हिंगस्टोन जो आहे त्यांनी सुद्धा IPLमध्ये जबरदस्त छाप पाडली होती, त्यांनी सुद्धा आज तुफान फटकेबाजी केलेली आहे. परंतु खरं माझं लक्ष जे होतं ते भारतीय संघाच्या चौथ्या सामन्यावरती होतं. कारण एकीकडे 2 सामने जेव्हा भारतीय संघ हारला तेव्हा टीकेची झोड उठली होती की आपल्या खेळाडू हे IPLनी दमलेले आहेत, अमुक आहे आणि तमुक आहे. एक लक्षात घ्या, दक्षिण आफ्रिकन संघ पूर्ण ताकदीनिशी या सिरीजमध्ये उतरलेला आहे. त्यांनी ही सिरीज खूप सिरियसली घेतलेली आहे आणि 5 सामन्यांच्या मालिकेमध्ये 2-0 आघाडी त्यांच्याकडे होती. टेम्बा बवुमानी सलग 4 टॉसेस जिंकलेले होते, त्यामुळे एका अर्थाने ॲडव्हान्टेज हा दक्षिण आफ्रिकेकडे होता. भारतीय संघाच्या सुरुवातीच्या फलंदाजांना आऊट काढून दक्षिण आफ्रिकन संघाने अडचणीत आणलेलं होतं, पण त्यावेळेला सध्या नव्यानं आपली Batting समजू लागलेला हार्दिक पंड्या आणि त्याच्याबरोबर दिनेश कार्तिक यांनी खूप मोलाची पार्टनरशिप केली आणि ही पार्टनरशिप भारतीय संघाला मला वाटतं तारून घेऊन गेलेली आहे. दिनेश कार्तिकबद्दल काय बोलावं, पहिल्यांदा मी हार्दिक पंड्याचं सांगतो की तो आता एक समंजस आणि जबाबदार फलंदाज व्हायला लागलेला आहे. चांगला फिनिशर आपल्याला जो तळात पाहिजे होता तो रोल आता त्याच्याकडे जायला लागलेला आहे, कारण त्यांनी जी फलंदाजी केली ती घाई गडबड न करता परिस्थिती ओळखून केली आणि खरी फटकेबाजी केली असेल तर ती दिनेश कार्तिकनी केली आहे. काय क्रिकेटचा रोमांस आहे बघा. मला अजूनही तो, मला वाटतं 2006 का काय मला आता आठवत नाही, ब्रेबॉर्न स्टेडियमवरती भारतीय संघ पहिला T20 सामना दक्षिण आफ्रिकेत खेळलेला होता. त्या सामन्यामध्ये दिनेश कार्तिक होता. आज 16 वर्षानंतर सुद्धा, परत माझ्या आकडेवारीत कदाचित चूक होईल, मला माफ करा, पण इतक्या वर्षानंतर दिनेश कार्तिक खेळतोय, नुसता खेळत नाहीये, man of the match, impact player तो ठरलाय. 200 पेक्षा जास्त स्ट्राईक रेटनी त्यांनी धावा केल्यात, अर्धशतक केलंय, म्हणून तो सामनावीर सुद्धा झालाय.
दक्षिण आफ्रिकेकरता हा धावफलक खूप मोठा नव्हता, परंतु गेल्या 2 सामन्यामध्ये विकेटमध्ये असा फरक दिसतोय की विकेटमध्ये थोडासा बॉल थांबून येतोय, आपल्याच बॉलर्सना ग्रीप मिळते. त्या ग्रीपचा फायदा आज चहलनी सुद्धा घेतला, परंतु खरा इम्प्रेसिव्ह स्पेल कोणी टाकला असेल तो आवेश खाननी टाकलेला आहे. 4 विकेट 4 ओव्हरमध्ये त्यांनी काढल्या, कंबरडं मोडला अक्षरशः दक्षिण आफ्रिकेचा आणि भारतीय संघाने हा सामना जिंकलेला आहे. हा संघ असा आहे की ज्याच्यामध्ये आपले प्रमुख खेळाडू खेळत नाही आहेत. भारताची सेकंड स्ट्रीम टीम आहे का? एका अर्थाने हो. याच्यातले काही खेळाडू हे नक्कीच T20 world कपमध्ये खेळणार हे मान्य जरी केलं तरीही हा संघ पूर्ण ताकदीची नाही आहे आणि तरी त्यांनी पूर्ण ताकदीच्या दक्षिण आफ्रिकन संघाला पराभूत करून दाखवलं आहे. मालिका 2-2 बरोबरी झालेली आहे आणि मला याचा खूप आनंद होतोय. तुम्हाला काय वाटतं? आजच्याच टीममध्ये दिनेश कार्तिक, रिषभ पंत आणि त्याच्याबरोबर ईशान किशन सुद्धा खेळतोय, म्हणजे 3 विकेट किपर बॅट्समन खेळतायत. दिनेश कार्तिक या सगळ्यांना ससा कासवाच्या शर्यतीत मागं सोडतोय असं माझं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं काय मला जरूर कळवा. दिनेश कार्तिक वर्ल्ड कपच्या शेवटच्या 11मध्ये बसू शकेल अशी शक्यता मला वाटते. तुम्हाला काय वाटतं सांगा आणि त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची मतं जरूर नोंदवा, मी त्याची वाट बघतो. Bye bye.